भाजपच्या खानापूर तालुका अध्यक्षपदी दाजीभाऊ पवार यांची निवड, विटा शहर अध्यक्षपदी अर्चना पंकज दबडे यांची निवड. खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी निवडी उत्साहात संपन्न झाल्या. यावेळी भाजपच्या खानापूर तालुका अध्यक्षपदी अगस्तीनगरचे सरपंच दाजीभाऊ पवार यांची एकमतानं निवड करण्यात आली, तर विटा शहर अध्यक्षपदी अर्चना पंकज दबडे यांची निवड करण्यात आली. याबाबत निवडीचं अधिकृत पत्र माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर आणि भाजपचे महामंत्री विलास काळेबाग यांच्या हस्ते त्यांना विटा इथं देण्यात आले. यावेळी शुभांगी कुलकर्णी, विलास काळेबाग, आटपाडीचे माजी तालुका अध्यक्ष जयवंत सरगर, विष्णुपंत अर्जुन, भाजपचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, विद्यार्थी आघाडीचे पश्चिम maharashtra अध्यक्ष निलेश पाटील, भाजपच्या आध्यात्मिक आघाडीचे संतोष यादव, घोटी खुर्दचे माजी सरपंच सचिन कदम, सुधाकर शिरतोडे, सुशांत पवार, विजय जानकर, सुहास कुलकर्णी, करण जाधव, हनुमंत कदम, हनुमंत खिलारे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
विटा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष निवड आणि शहराच्या अध्यक्षांची निवड आज इथं आपली होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी जिल्ह्याहून आलेले आपले स्नेही महामंत्री काळेबाग साहेब, आटपाडी तालुका माजी तालुका अध्यक्ष जयंतभाऊ सरगर, विष्णुपंत अर्जुन, संदीप तात्या ठोंबरे, आमच्या शुभांगीताई सुर्वे, आमचे संतोष काका, दाजीभाऊ, सर्वच पुढे बसलेले सरपंच आहेत. इथं खरं तर महिला एवढ्या ताकदीनं पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमाला आहेत, त्या सर्व माता भगिनी. आणि हनुमंतराव, मला आज बरं वाटतंय, कुठं तर भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम एवढा ताकदीनं होतोय आणि इथं बघायला आपल्याला कार्यकर्ता मिळत नव्हता. इथं शेकडोचे संख्येने कार्यकर्ते इथं आलेले आहेत. त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर बघितलं पडळकर साहेबांच्या माध्यमातून जे काय मागील अध्यक्ष होते त्यांनी इथं भारतीय वकील ते सुद्धा आता इच्छुक आहेत. या 3 वर्षामध्ये पंकज भाईच्या माध्यमातून दाजीभाऊ असतील, आमचे साळशिंग्याचे सरपंच असतील, निलेश असेल, आमचे पैलवान शिरतोडे असतील, आमचे संदीप तात्या आहेत आणि भरपूर जण आहेत. घाटमाथ्याहून आले आमचे विजय पवार आहेत, विजय जाधव आहेत. या सर्व लोकांनी भारतीय जनता पार्टी वाढवायचं काम या विटा शहर आणि खानापूरमध्ये केलेलं आहे. पहिल्यांदा मी त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून हृदयातून आभार व्यक्त करतो. खरं तर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष व्हायला बरेच जण इच्छुक होते, पण आम्ही तिघांची नाव पुढे पाठवली होते.
आताचे अध्यक्ष भारतीय वकील यांचंही नाव आपण पुढे पाठवलं होतं, राहुल मंडलेंचं पण नाव आपण पुढे पाठवलं होतं, दाजीभाऊ पवार यांचंही नाव आपण पुढे पाठवलं होतं. वरिष्ठांनी आपल्याला जे पत्र दिलेलं आहे ते पत्र आपण वाचून दाखवू. आपल्या शहरासाठी पण आपण दोघा तिघांची नावं पाठवली होती, त्यामध्ये सुद्धा आपलं एक नाव आलेलं आहे, ते सुद्धा मी जाहीर करेन. पहिल्यांदा मला सांगायला आनंद होतो, कारण इथं भारतीय जनता पार्टी वाढवायचं काम ज्यावेळी माझ्याकडे धुरा दिली पडळकर साहेबांनी, त्यावेळी मी जे जे कार्यकर्ते काम करते त्या कार्यकर्त्यांना ताकद द्यायचं काम केलं. नाहीतर एखादा आला काय म्हणतो तो ह्याच गटाचा आहे, तो त्याच गटाचा आहे. इथं पडळकर साहेबाचा गटच नव्हता, भारतीय जनता पार्टीची ताकद फार कमी होती. पण ज्यावेळी पंकज भाईच्या माध्यमातून आम्ही इथं काम केलं, इथं पुन्हा मग निलेश असेल आमचा, इथं माने साहेब असतील, दाजीभाऊ असतील, इथं करण असेल, या टीमनं एवढ्या जोशानं काम केलं काका. आज आपण बघतोय की इथं फळ आपल्याला मिळालं दिसतंय. इथं हॉल आज पूर्ण भरलेला आहे, म्हणजे एवढा आनंद होतोय. आणि भविष्यामध्ये आपल्याला सुद्धा आता जे नवीन पदाधिकारी निवड करणार आहेत त्यांनी सुद्धा एवढ्या ताकदीनं भारतीय जनता पार्टीचं काम आपल्याला करायचं आहे आणि ते काम आपल्याला तळागाळात पोहोचवायचं आहे. नुसतं पद आपल्याला भोगायसाठी नाही, गाडीवर लिहायला मी तालुका अध्यक्ष आहे आणि कुठंतरी ब्लॅकमेल करायसाठी भारतीय जनता पार्टीचं पद वापरायचं नाही, मी स्पष्ट सांगतोय. आता कार्यकर्त्यांना गावात जाऊन मी पदावर गेलो मी काय नाही, इथं भारतीय जनता पार्टीचं काम, सामान्यांची कामं केली आपल्याला पाहिजे. इथं पोलीस स्टेशनच्या कुठल्याही आपल्या आलेल्या कार्यकर्त्याला आपण त्याला मदत केली पाहिजे. तहसीलदार कार्यालयामध्ये आपल्याला जाऊन आपल्या कार्यकर्त्याला मदत केली पाहिजे. सर्कल <clears throat> कोण असू द्या तिथं आपल्याला आपल्या कार्यकर्त्याला आपण मदत केली पाहिजे. जशा तसा ठोका द्यायचं काम आपण इथं करायचं आहे. आपल्याला भारतीय जनता पार्टी वाढवायची आहे आणि देवाभाऊच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपल्याला ताकदीनं भारतीय जनता पार्टीला उभारी द्यायची आहे, हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. आता काम करत असताना इथं बरेच कार्यकर्ते इच्छुक आहेत, मी साऱ्याला न्याय देणार आहे. जो प्रामाणिक काम भारतीय जनता पार्टीचं काम आहे त्याला आपण सोबत घेणार आहे. त्याला वाटतंय ना बाबा इथं तिकडं, त्या माणसाला आता इथं भारतीय जनता पार्टीमध्ये बिलकुल थारा नसणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्यायचं. तुम्ही प्रत्येक गोष्ट भारतीय जनता पार्टीचं काम केलं पाहिजे. आणि मी आज तुम्हाला सांगतो, तुम्ही जेवढी आज लोक ताकदीनं पळाला तर जे काय विजयाचे दिवस आहेत ते आज पक्के आहेत आपल्याला. आणि मला वाटतंय, कारण हे कार्य करणारे मला बरेच जण म्हणले पंकज भाईचं असं आहे, दाजी भाऊचं तसं आहे, तू इकडं आहे तिकडं आहे, काय नाही. भैयासारखा एक प्रामाणिक माणूस माझा मित्र आहे, माझ्यापेक्षा लहान आहे तो, पण असा मित्र आहे की कामच चांगलं करतोय. आज ते नाही जातो, मला आत्ता कळलं की ते गोव्याला गेले, काय तर लग्न आहे, निवड होत असताना भैया तिकडे आहेत. पण एक ताकदीनं काम करणारा कार्यकर्ता आपल्याला मिळालेला आहे. आज आपण बघितलंय निलेशसारखा एक कार्यकर्ता सामान्य याच्यात हनुमंतराव आपण बघतोय. परवा ढवळे चर्च बघितलं तुम्ही, राहुल मंडलेसारखा एक सामान्य सरपंचांना नाकीनऊ आणले. म्हणजे उठाव करणारे कार्यकर्ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. इथं अन्याय सहन केला जाणार नाही. जो अन्याय आपल्यावर करेल त्याच्या मुंडीवर आपण पाय देऊ, हे लक्षात घ्या. कारण आपण सामान्य लोकांची कामं करायची आहेत, सामान्य लोकांना न्याय द्यायचा आहे आणि न्याय द्यायचं काम तुम्ही करचाला. मी पहिल्यांदा ज्यांनी ज्यांनी आता खरं तर इच्छुक सारेच आहेत, भारतीय वकील इच्छुक होते, दाजीभाऊ इच्छुक होते, राहुल पण आमचे मंडले सरपंच इच्छुक होते. मी ज्यांचं खरं तर वरनं नाव आलंय, आता काहीतरी पण सांगली जिल्ह्यात किंवा maharashtra राज्यात नाही, वरनं आता डायरेक्ट नाव आलेले आहेत. तेव्हा मी पहिल्यांदा आपल्या खानापूर तालुक्याचं ग्रामीणचे अध्यक्ष दाजीभाऊ श्रीरंग पवार यांची इथं खरं तर निवड झालेली आहे. मी दाजीभाऊंना खरं तर खूप अशा शुभेच्छा देतो आणि दाजीभाऊचे गुण दोन तुम्हाला सांगतो, म्हणजे माहिती असावी. आपण एक अध्यक्ष पार्टीनं आपला नेमलेला आहे. दाजीभाऊ एक चांगला माणूस आणि प्रत्येकाच्या हाकेला धावणारा आणि दानशूर म्हणून त्यांना गिनलं जातं. घाटमाथ्यावर त्यांचं ऐनवाडी गाव आहे, आता त्यांना अगस्त्यनगर म्हणतात, त्या गावामध्ये ते काम करतात. ते आता सध्या सरपंच आहेत, मागे पण सरपंच होते आणि या घाटमाथ्यावर ताकदीनं काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून ते नेता म्हणून केव्हाही मिरवले नाहीत. आणि अशा कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीनं तालुक्याचा अध्यक्ष म्हणून त्यांच्या गळ्यात जबाबदारी घातलेली आहे. तेव्हा मी तुम्हाला विनंती करणार आहे, विनंती माझ्या सूचना तुम्हाला देतोय, इथं आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला तुम्ही न्याय दिला पाहिजे, तुम्ही वेळ दिली पाहिजे. इथं तुमचं मोठं ऑफिस पाहिजे, त्या ऑफिसामध्ये तुमच्या म्हणजे कम्प्युटर पाहिजे, तिथे येणाऱ्या माणसाचं लेखापटी जायला पाहिजे, कोण आलाय कोण नाही आला, त्याचा मोबाईल नंबर पाहिजे, त्याचं काय काम होतं, त्याचं पोलीस स्टेशनला काम होतं, त्याचं तहसीलदाराकडे होतं, त्याचं प्रांताकडे होतं, त्याचं बीडीओकडे होतं, त्याचं तलाट्याकडे होतं, त्याचं ग्रामसेवकडे होतं, कुठलंही काम
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.